Narmada माईवर श्रद्धा असणारे भाविक आहोत. तर श्र श्रद्धा ही, भारती ही, विभा मी आणि ही कविता ही.
विभावी कविता <laughs>
तर आम अशी आमची श्रद्धा आहे आणि आम्ही एकाच ऑफिसला होतो बी एस एन एलला. जवळजवळ आमचं अडतीस वर्ष आम्ही एकत्र हो काम केलं आहे. आणि आम्हाला आमच्याच मैत्रिणीने desai काकांचा ग्रुप आम्हाला सुचवला की खूप सुंदर आहे. आणि मग भारतीने इनिशिएटिव्ह घेऊन आम्हाला एका फोन कॉलवर आम्ही सगळ्या तयार झालो. आणि इतका अनुभव प्रचंड खूपच सुंदर, अगदी म्हणजे आम्ही जे डिसिजन घेतलं ते खूप छान, त्याचं खूप समाधान आणि आम्हाला आमच्या इतक्या दिवसाची इच्छा खूप पूर्ण झाली. आणि आम्ही आम्ही परत कोणालाही रेकमेंड करू की जायचं तुम्हाला तर desai काकांबरोबर जा, कारण बरीच माहिती व्यति म्हणजे Narmada Parikrama व्यतिरिक्त खूपच माहिती ते आम्हाला देतात.
desai काकांबरोबर जा. व्यतिरिक्त
खूप छोट्या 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 क्लिप माहिती असं आमच्या खूप नवीन नवीन प्रकार आम्हाला कळले, नवीन माहिती कळली खूप. त्यामुळे तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट करू की तुम्हाला जर जायचं कुठेही प्रेफर करायचं तर तुम्ही desai काकांच्याच ग्रुपमध्ये Prabhu Travels थ्रूच जा, अशी मी तुम्हाला विनंती करेन खरंच.
Prabhu travels थ्रूच जा.
आणि मग तुम्ही मला धन्यवाद पण म्हणाल. <laughs> Thank you.
आणि जेवण कुठली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर चार ते पाच चहा, म्हणजे आठवणीने अगदी सगळ्यांना तुम्ही घ्या चहा. जेवणाचं पण तसंच, कुठल्या आज तुम्हाला ही हवी वस्तू तर ती आपल्या मनात असते तीच ताटामध्ये येते, हा एक आनंद.
ऐकत होती म्हणून
आणि आज Narmada म्हणजे पंधरा दिवसाचा प्रवास कधी संपला हे पण आम्हाला कळलं त्याच्यामुळे वही लिहा, त्याच्यामुळे वेळ आल्यानंतर कसा काढायचा किंवा काय करायचं, आम्ही गुंतलेलो होतो पूर्ण असं.
हां, इच्छा कळलंच नाही. म्हणजे आम्हाला उचाळक्या करायला वेळ नाही.
<laughs>
आम्हाला प पाच हजार दोनशे ऐंशी नामस्मरण आमच्याकडून करून घेतलं त्यांनी.
खरं करून घेतलं त्यांनी, म्हणजे इतकं छान सुंदर Parikrama आणि सांगता पण छान झाली, त्यामुळे आम्ही खूप समाधानी आहे.
इतकं सुंदर सुंदर Parikrama,
आणि असं इतरांना सुद्धा मिळो ही त्यांच्याकडे प्रार्थना, म्हणजे Narmada माईकडे.
खूप समाधानी.
आता तू बोल.
बोल.
विशेष सांगण्याचं म्हणजे पंधरा दिवसाच्या प्रवासामध्ये आम्हाला जे जेवण मिळालं ते खूप छान होतं.
अप्रतिम, अप्रतिम
अप्रतिम
त्यामुळे पंधरा दिवसामध्ये आम्हाला कोणाला कसलाही त्रास झालेला नाही आहे.
त्रास झाला.
आणि कुठल्याही प्रवासामध्ये जेवण जे असतं ते महत्त्वाचं असतं प्रत्येक माणसाच्या शरीरासाठी. आणि जे जेवणाव्यतिरिक्त आपण बाहेर ज्या ज्या वेळेला जातो, कसलं तेल असतं, काय असतं, त्याने खूप जणांना त्रास होतो. पण आम्हाला ह्या पंधरा दिवसामध्ये कसला काही त्रास झालेला नाही. त्यामुळे आवर्जून सर्वांनी जे ज्यांना Narmada Parikrama करायची इच्छा असेल त्यांनी Prabhu travels करावं.
आणि आम्ही पण त्यांना रेकमेंड करू आमच्या फ्रेंडना अजून सुद्धा आम्ही पण सांगू.
करणार
जसं आम्हाला आमच्या मैत्रीण सावंत मॅडमनी सांगितलं, सावंत आमची अगदी जेडी साव जेडी सावंत म्हणून आमची अगदी जवळची मैत्रीण आहे, तिने जसं आम्हाला सांगितलं तसं आम्ही आमच्या मैत्रिणींना पण सांगणार की इथून या म्हणून.
जेडी सावंत.
तू बोल.
हां, मी श्रद्धा राणे. मी आधीपासूनच जेव्हा म्हणजे निघा आम आमचं ठरलं की जायचं आहे Narmada पर परिक्रमेला, तर आम्ही ठरवलंच होतं की जायचं. तर ते म्हणजे Prabhu travels ज्याच्या नावात प्रभू आहे ते आम्हाला प्रभू सगळं करणारच, त्याबद्दल शंकाच नाही.
प्रभू.
आणखीन मेन म्हणजे सांगायचं म्हणजे आम्हाला तर जेवण तर अप्रतिम होतं, नाश्ता पण आम्हाला पंधरा दिवस वेगवेगळा
<laughs> वेगवेगळं.
मिळाला.
मिळाला आणि इतकं छान की मन म्हणजे भरून आलं असं आणि समाधान वाटलं आम्हाला सगळ्या याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आम्हाला काकाने सगळं म्हणजे इतकी छान माहिती दिली आध्यात्मिक.
माहिती.
आम्ही आधी आहोतच आध्यात्मिक, म्हणजे आम्हाला खूप अध्यात्माची ओढ आहे, पण त्यामुळे आम्हाला त्यांनी इतकं छान सांगितलं की आम्ही वर्णन म्हणजे असं कोणाला सांगू शकत नाही की म्हणजे काय काय सांगितलं, इतकं आम्हाला भरभरून दिलंय.
हो, आम्ही अध्यात्माच्या ह्याच्यात आहोत. आणि जुन्या पिक्चर म्हणजे जे आम्ही पाहिले नाहीत त्याचा पण आम्हाला लाभ मिळाला.
हां, खूप छान, म्हणजे इतकं छान अनुभव आहे ना की सगळ्यांनी, आम्ही तर मी पहिल्यापासून यायच्या अगोदर मी सगळ्यांना सांगितलंय, माझ्या नातेवाईकांना पण सांगितलंय आणि मैत्रिणींना पण, जवळच्या ज्या मैत्रिणी, की तुम्ही जायचं तर इथूनच जा.
खूप छान बघण्याचा योग आला. हा.
आणि जेव्हा जेडी सावंत म्हणून आली होती इथे, तर तिने सांगितलं की, आणि पुस्तकात आम्ही वाचलं Narmada अनुभव, त्याच्यामध्ये सांगितलं की कोणी म्हणजे सिद्धामाईंनी काहीतरी सांगितलं नाही तुला एवढ्या करायच्या आहेत. तर मी माझ्या मैत्रिणींना सांगितलं की म्हणजे करायची तर आपण आत्ताच करूया, कारण त्यांचे पस्तीस व्हायच्या आत आम्हाला यांच्याबरोबर अनुभव घ्यायचा आहे बस.
घ्यायचं आहे.
मग आमचं तसाच अनुभव तुम्ही पण घ्या आणि Prabhu travels मध्ये या.
आणि हां, आणि
तुम राम बन के आना, तुम श्याम बन के आना, प्रभुजी तुम आना.
<laughs> इतकं छान म्हणजे दोघंही म्हणजे खूप तिघही म्हणजे घरातले तिघही आम्हाला इतकं म्हणजे असं भरभरून दिलं आणि माहेर अनुभवलं आम्ही.
<laughs> इतकं छान. हा.
एक सांगायचं म्हणजे माहेर अनुभवलं
<laughs>
मुख्य गोष्ट travels मधला स्टाफ जो आहे तो स्टाफ पण खूप चांगला आहे आणि आम्हाला जेवणाबद्दल पण आवर्जून काही असेल तरी सांगतात, आवडीने वाढायला पण येतात, परत परत घ्या घ्या असंही सांगतात.
आम्ही.
स्टाफ पण खूप चांगला आहे. तुला
अतिशय सुंदर स्वयंपाक बनवतात ते. अ, जग्गू, महेंद्र, रामा, सगळे म्हणजे आमच्या घरातले कुटुंबासारखे झालो आता आम्ही. आणि अगदी खूप अ, त्यांचं जे प हां, रिस्पेक्ट तेवढा देतात.
आम्हाला रिस्पेक्ट पण तेवढाच देतात काका काकू.
आणि उलट आम्ही जाऊन त्यांना मदत करायला जाऊन, नको नको तुम्ही बसा, आम्ही करतो. पण आम्हाला पण तेवढंच आ- आनंद वाटतो त्यांना थोडंसं कुठे मटार सोलून दे, लसूण दे, त्यांना आव- त्यांना आवडते, जास्त आम्हालाच आवडते, कारण ते आमच्या घरातलेच होऊन गेलेत अगदी या पंधरा दिवसात.
मदत केलेली आवडते.
आम्ही पंधरा दिवसात खूप छान कुटुंबासारखं राहिलो, कोणाचंच कसं
खूप खूप छान. नियमित आमची आरती व्हायची, ते सगळं आरतीचं ताट, परत अ, हे अत्तर लावणं वगैरे ते सगळं.
अत्तर लावणं, प्रसाद देणं.
हा, आणि अगदी मन मन लावून ते मनापासून करायचे सगळे येऊन. खूप खूप स्टाफ खूप छान
खूप छान सेवा केली आमची, सेवाच करा म्हणता येईल ना.
सेवा सेवाच आहे ती एक प्रकारची, बरोबर.
सेवाच म्हणा. अक्षर.